बघा, 180चा 2/5 हा 120च्या 3/5 पेक्षा कितीने मोठा आहे सर? एकमान पद्धत या घटकावरील हा प्रश्न. मांडणी लक्षात घ्या. 180चा 2/5 हा 120च्या 3/5 पेक्षा कितीने मोठा? प्रश्नामध्ये चा, ची, चे, च्या अशा पद्धतीचे अक्षर आले म्हणजे गुणाकार हे विसरता कामा नये. बरेच वेळ झालं, तुमच्याही पाठ झाला असेल. लक्ष द्या, एक गोष्ट हजार वेळ केली म्हणजे त्या गोष्टीमध्ये अलौकिक बुद्धिमत्ता आणि बौद्धिक शीघ्रता, प्रगल्भता प्राप्त होत असते. Practice make man perfect. लक्ष द्या, हा भाग द्या. 5 तिरी 15, उरले 3 झाले 30, 5 सक 30. हा भाग द्या. 5 दोन्ही 10, उरले 2 झाले 20, 5 चूक 20. म्हणजे इथं डावीकडे 36 गुणिला 2, उजवीकडे 24 गुणिला 3. हा गुणाकार 72 सर, हा गुणाकार सुद्धा 72. ओके, दोन्हीही पदामध्ये एक रूपता, समानता, साधर्म्यता पाहावयास मिळते. प्रश्न 180चा 2/5 भाग हा 120च्या 3/5 पेक्षा कितीने मोठा असा प्रश्न विचारला. मोठाही नाही, लहानही नाही, दोन्ही भाग समान आहेत. म्हणून या प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर दोन्ही समान, पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.